नमस्कार मित्रांनो, तर जसं की तुम्हा सर्वांना माहीत होतं की भाऊ हा पुण्याला चालला होता घर सोडून. म्हणजे सगळेच म्हणत होते नको जाऊ नको जाऊ, आणि का चालला होता का नाही ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे यूट्यूबवर सांगणं गरजेचं नाही वाटत मला. पण त्या सगळ्या जी गोष्टी होत्या ते मिटवल्यात. आता सध्या मी इथं आलो आहे भावाच्या घरी आणि बघितलं तर त्यांनी हे सगळं सामान काढून टाकलं होतं. हे बघा बाहेर आहे, जे काय घरातला पसारा वगैरे आहे तो असा काढून टेम्पोमध्ये भरत होता. पण मी टेम्पोवाला महागारी लावला, त्याला सांगितलं काय सांगायचं ते. त्याच्यानंतर घरामध्ये आलो तर सगळा पसारा उचकटलेला होता. जसं की तुम्ही इथं बघू शकता आता हे सामान बिमान काढून चालला होता. इथं हे सगळ्या लाईटी भेटी हे सामान बिमान, हे बघा इकडं किचनमध्ये पण सगळं भरून चालला होता. हे पंखा काढत होता मी ज्यावेळेस आलतो त्यावेळेस. आणि आता हे कपाट बिपाट खोललं होतं, हे दिवाण वगैरे खोलला होता. इथं बसला भाऊ. तर विषय कशामुळे चालला होता का चालला होता ते सगळ्या गोष्टी मी त्याकडनं जाणून घेतल्या, काढल्या, सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या. आता शेवटी किती जरी झालं तरी शेवटी भाऊ आहे. त्याच्यामुळं एकदम शेवटच्या टोकाचा ज्यावेळेस निर्णय येतो किंवा आणीबाणी येते किंवा वेळ येते माणसावरती, त्यावेळेस बाहेरचा कोणसुद्धा उभा राहत नसतं. किती काय झालं तरी आपल्याकडे करोडोने लाखोने पैसे असू द्या, पण आपल्या घरातली माणसं जर सुखी नसतं तर त्या पैशाला काड्याची किंमत नसते. त्याच्यामुळे मी आलो सकाळी, भावाशी बोललो, सगळ्या गोष्टी विचारून घेतल्या, काय सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याने मला. आणि त्या गोष्टी काय होत्या काय नाही मला म्हणजे ते सांगून म्हणजे हे करायचं नाही, त्या गोष्टी काढायच्याच नाही. तर फक्त जे काय प्रॉब्लेम्स होते ते प्रॉब्लेम्स मिटवलेत, भावाला बरं वाटलं, सगळ्यांना बरं वाटलं. नाहीतर पोरं ह्यांना तर काहीच माहीत नव्हतं, राधाला, वहिनीला, पोरांना की आम्ही नक्की चाललोय कुठं. होय वहिनी, तुम्हाला माहीत होतं का कुठे चाललोय, का चाललोय या?
काहीच नाही. डायरेक्ट ते बाबा ते रात्री नाही का ते माणूस पिकअप आला पसारा बघायला माहीत झालं खरंच म्हणायला लागलं.
हां हां हां, म्हणजे ही 2-3 दिवस झाले व्हिडिओ बनवत होता, पण डायरेक्ट पसारा काढला त्यावेळेस तुम्हाला माहीत झालं की खरंच चाललाय.
बोलतच बोलतच नव्हतं असं. रात्री माहीत झालं.
आणि मी पण जिंतीला होतो तायपाशी, मला पण म्हणजे मला वाटलं ही जरा चाललं ह्याचं असं तसं. पण मला सकाळ सकाळ आपाचा फोन आला, आईचा फोन आला की हा खरंच पसारा भरून निघालाय. मी न आंघोळ करता पटकीने इथं आलो बारामतीत. हा बाबू,
तुम्हाला बोलवलंय का पप्पाने?
कोणी? हा ठीक आहे, थांब. मग मी आंघोळ इथं आलो, न आंघोळ करता आंघोळ केली पटकीने, काय न खाता पिता पहिले इथं आलो तर पसारा भरत होते टेम्पोमध्ये. टेम्पोवाल्याला सांगितलं, लावलं त्याला. बा
तुम्ही नसता आलात तर 5-10 मिनिटं.
अर्धा तास गेला असता.
मी जर नसतो आलो अजून अर्धा तास तर ही पुण्याच्या रस्त्याने होते. म्हणजे आता काय पर्सनल झालंय वहिनीला तर तो काय सांगत नाही, कुणाला सांगत नाही.
नाही सांगत, काहीच सांगत नाही.
पण आता मी त्याला बसून जबरदस्ती, मी एवढ्या खोल भावाला कधी बोललो नाही काय नाही, सगळ्या गोष्टी काढून घेतल्या आणि तो प्रॉब्लेम जो काय होता तो सॉल्व केलेला आहे. काही का असाना सॉल्व केला आहे, सगळं व्यवस्थित झालंय. नाहीतर ह्या बारक्या पोरांना म्हणजे माहीत नव्हतं की आपण चाललोय दुसऱ्या ठिकाणी. आणि शेवटी पुण्यामध्ये कोण कोणाचं, इथं बारामतीत 5 वर्ष झाला बारामतीत राहतोय, हक्काच्या बारामती असल्यासारखं जवळच 5 मिनिटाच्या अंतरावरती आमचं घर, दाजी जवळच, गाव जवळच, मित्र ओळखी पाळखी सगळ्या जवळ. पुण्यामध्ये कुठं अनोळखी ठिकाणी जाऊन राहणार? इथं काय कमी जास्त बाहेर गेला तर इथं आई येऊन राहायची, तिथं कोण राहणार पोरांवर लक्ष द्यायला, वहिनींवरती लक्ष द्यायला. लय गोष्टीचा मग सगळ्यांचीच नाराजगी होती. आई आप्पा सगळेच तोंड बारीक करून बसले होते वगैरे. ज्यावेळेस मला खरं रिअलाईज झालं की भाऊ खरंच चाललाय, त्यावेळेस मी कुठल्या गोष्टीचा न विचार करता आलो आणि ह्या सगळ्या गोष्टी थांबवल्या. तो कोणाचं सुद्धा ऐकत नव्हता, कोणाचंच नाही, वडील नाही, दाजी नाही, मित्र नाही, कुत्रा नाही, कोण नाही. आलो, बोललो. आम्ही आता बराच वेळ झाला, सकाळी मी 9ला आलो, जवळजवळ 2 तास, आता 11 वाजून गेला, 2 तास झालं बोलत होतो आणि त्याचा निर्णय जाण्याचा थांबवला आम्ही. तर इथं आहे.
त्या रूमला पैसे दिले तुम्ही.
कोणाला
त्या रूमवाल्याला 20,000 रुपये दिले, पिकअपला दिलत पिकअप.
ते सगळं हे करून घे, त्यांना म्हणावं सॉरी म्हणायचं आणि त्यांच्याकडनं पैसे त्यांना वाटल्यास ती पिकअपवाल्याला थोडंफार 1000 एक रुपये देऊन टाक, ते आला बिला ह्याचं त्याचं.
ना.
नाही दिले त्यांना कालच.
किती दिले आता?
500 रुपये ॲडव्हान्स दिले.
राहू दे म्हणायचा ॲडव्हान्स दिलेला. त्या रूमवाल्याला जे पैसे दिले तर त्याला सांगायचा प्रॉब्लेम घरचा काहीतरी आणि सांग काहीतरी आणि सामान बिमान लावून घ्या, नाहीतर इथं नसेल राहायचं तर रूम बघ दुसरी इथंच बारामतीत कुठंतरी आणि तिथं घे, नाहीतर इथं आल्यापासून लेकरं आजारी पड, हे कर ते हो काय कर, पण इथनं जाण्याचा निर्णय ते हे कर.
तोंडात जाईल की, तोंडात जाईल, नको दे कुठून.
मग काय करतो इथं, इथंच हे करतो का रूम बघतो दुसरे?
रूम बघतो दुसरे, इथं नकोच.
बघ रूम दुसरी, सामान लावून घ्या मग आता.
सामान असंच ठेवतो हे ते बाहेर दिवा आहे ठेवलेलं तसंच.
हां.
ते पिकअप पण त्याला दिल्यात ना पैसे. फक्त इथनं दुसऱ्या रूम आजच्या आज बघतो मी दुसऱ्याकडे. दुसरीकडे शिफ्ट. इथं सारखे आजार आहे, लगे कमेंट पण आल्या मला रूम दोष आहे म्हणून.
रूम बदल, पोरांच्या शाळा भरत्याला आता शाळेमध्ये टाका.
3 दिवसांनी म्हणून शनिवारी.
हां.
चालेल.
ह्याला टाका की पहिली.
त्याचा टाक टाक, ॲडमिशन घे. चालतंय. हे फॅन्स आले होते भेटायला.
दूधवाल्याला सांगितलं होतं.
हम्म?
दूधवाला येऊन हिंत म्हणत होता.
हम्म.
आई आपण सांगितलंय.
हा, ते दूधवाला पण मला फोन करत होता की
लय वेळ बोलत होता.
ते पण फोन करत होते तेवढ्यात मग मी हम्म, हम्म,
दुधाले काका म्हणत होता. तर तुम्ही आला थोडा.
हम्म, हम्म.
हं? नको तोंडात जातं.
नाही काय कुठलं बाकीचं टेन्शन बेन्शन घेऊ नको, सगळ्या गोष्टी ओके होत्या.
नको ग, ते दुखतं हे तर गुत्त तोंडात मग.
आंघोळ्या बिंगोळ्या केल्यात का?
हा?
आंघोळ वगैरे?
आंघोळ्या केल्या पसरा.
मी तर आंघोळ सुद्धा केली नाही, तसं चालू जिंते ना. तर हे फॅन्स आलते छोटे छोटे भेटायला. काय नाव बाळा तुझं?
अहो, नको म्हणलं तुम्ही त्यांना.
राधूचा बर्थडे होता. राधू, हॅपी बर्थडे बाळा. हा, चल यायचं तुला माझ्या बरोबर.
त्यांना म्हणलं
चला, हे चला, कुणा कुणाला यायचंय?
ओमला पण घेऊन जा.
ओमड्या चल, कालवा करायचा नाही बाळा. हा हो हाय, पण लय धिंगाणा नाही घालायचा. ओके. घ्या आतमध्ये लावून मग सामान. उगा पावसा पाण्यात भिजल्यावर हे होऊन जाईन. हा, चालतंय, ठीक आहे. नको, चला. मी आणले टू व्हीलर, तर आता पोरांना घेऊन जातो मी. ए जाऊ का रे बावड्या? हा, चला चला ओमा. तर चला मित्रांनो, जाऊया घरी.